उपसरपंच खासेराव विधाते भाजपच्या वाटेवर, माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी घेतली भेट, चर्चांना उधाण. बार्शी तालुक्यातील कारी गावचे उपसरपंच खासेराव विधाते यांचा राऊत गटात प्रवेश निश्चित झाला असून ते भाजपमध्ये दाखल होणार असल्याचे समजते. खासेराव विधाते हे राऊत गटात दाखल झाल्यास पांगरी जिल्हा परिषद गटात राऊत गटाला बळ मिळणार असल्याची चर्चा आहे. सध्या पांगरी जिल्हा परिषद गट आमदार दिलीप सोपल यांच्या ताब्यात आहे. शनिवार दिनांक सत्तावीस रोजी सायंकाळी कारी येथे साठवण तलाव भूमिपूजन व गावभेट दौऱ्यासाठी माजी आमदार राजेंद्र राऊत आले होते. कार्यक्रम संपल्यानंतर राऊत यांनी खासेराव विधाते यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. यावेळी माजी आमदार राजेंद्र राऊत यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.